आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
शालेय विद्यार्थिनींनी शालेय आवारात, आपल्या परिसरात व समाजात निर्भयपणे वावरावे, असे प्रतिपादन जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक पुरुषोत्तम शिरसाट यांनी केले. द्याणे येथील जनता विद्यालयात शालेय व्यवस्थापन व जायखेडा पोलीस स्टेशन यांच्या वतीने एक संवाद खाकीशी हा उपक्रम राबवण्यात आला. त्यावेळी ते बोलत होते. महिला सबलीकरण व सशक्तीकरण या विषयावरती ते प्रामुख्याने बोलत होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक MT Patil यांनी केले. व्यासपीठावरती अध्यक्षस्थानी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष प्रमोद कापडणीस, आरोग्य अधिकारी दर्शना शिंदे, मुख्याध्यापक राहुल चिलघर, आरोग्य सेवक दिलीप खैरनार आदी उपस्थित होते. मुलींवरती शाळेत कोणीही वाईट नजरेने पाहिले, नको तिथे स्पर्श केला, शारीरिक किंवा मानसिक त्रास दिला तर शिक्षक व पालकांना तात्काळ माहिती द्यावी. शाळा भरण्याच्या किंवा सुटण्याच्या वेळेस टवाळखोर त्रास देत असतील तर त्वरित शिक्षकांना सांगा. कुठल्याही संकटमयी 112 नंबर डायल करा. पोलीस आपल्या सेवेत तत्पर आहेत, असे आश्वासन त्यांनी उपस्थित युवतींना दिले. मुख्याध्यापक राहुल चिलगर यांनी मुलांच्या सुरक्षतेबाबत शाळा प्रशासनाची माहिती दिली. आरोग्य सेविका दर्शना शिंदे यांनी गुड टच बॅड टच याबाबत माहिती देताना मनमोकळेपणाने आपल्या मुलामुलांशी बोलावे, त्यांच्या समस्या जाणून घ्याव्यात असे सांगितले. बदलापूर येथील लैंगिक अत्याचाराच्या घटनेनंतर राज्य सरकारने कठोर पावले उचलावीत, शाळा व प्रशासनाला कडक कारवाईचे आदेश दिले आहेत. याबाबत जनजागृती होणे गरजेचे आहे. कार्यक्रमास विद्यार्थी, विद्यार्थिनी व माता पालक, शिक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते. बागलाण वृत्तांतसाठी सतीश कापडणीस.